नमस्कार मित्रांनो मित्रांनो कापूस व सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, राज्यातील भरपूर शेतकरी कापूस व सोयाबीन अनुदानाची अगदी आतुरतेने वाट पाहत होते, तर आता त्यांची आतुरता संपली आहे. मित्रांनो, कापूस व सोयाबीन अनुदान वितरणाची तारीख फिक्स करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, नक्की किती तारखेला सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलं जाणार आहे याच्याच संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, कारण कापूस व सोयाबीन अनुदान संदर्भात प्रत्येक नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती वेळोवेळी पाहायला मिळत असते. तर चला जास्त न वेळ घेता किती तारखेला सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलं जाणार आहे याच्या संदर्भात सविस्तर कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून माहिती जाणून घ्या.
एक आपण बैठक घेतली की जे कापूस आणि सोयाबीन मागच्या वर्षी एम एस पीच्या खाली दर गेला, त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं. याबाबत जवळजवळ आत्तापर्यंत शेहेचाळीस लाख जे शेतकऱ्यांचे अकाउंट आहेत त्या अकाउंटचे दोन हजार कोटी रुपयाचे प्रस्ताव हे पैसे शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जाण्याच्या संदर्भातली कारवाई पूर्ण झालेली आहे. तरी आणखीन जवळजवळ वीस लाख शेतकऱ्यांचे अकाउंट महा डी पी डीकडनं त्यांची ई के वाय सी आणि त्याचबरोबर त्यांचे मोबाईल आधारला लिंक करणं एवढं एक काम राहिलंय. तर आज कृषी विभागाला कृषी सहाय्यकापासून ते कृषी अतिरिक्त मुख्य सचिवापर्यंत सर्वांना या ठिकाणी कामाला लावलंय आणि त्या चार दिवसाच्या आत ही राहिलेली संख्या सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावी, जेणेकरून हे पाच हजार रुपये प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे आदरणीय प-, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये कमाल मर्यादा दोन हेक्टरपर्यंतची वाटप हे सव्वीस तारखेला करायचं नियोजित आहे. आणि आम्हाला असं वाटतं की सव्वीस तारखेपर्यंत आम्ही या सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांचं सुद्धा ई के वाय सी आणि त्यांचा मोबाईल आधारला लिंक करणं ही काम पूर्ण करून सर्व महाराष्ट्रातल्या सर्वदूर कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना हे हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणचा निधी त्या दिवशी त्यांच्या खात्यावर जमा होईल असा आमचा प्रयत्न आहे.